नमस्कार मंडळी, फायनली सुट्ट्या संपल्या आणि नियाचीही शाळा सुरू झाली, त्याचबरोबर नवरोबांचं ऑफिसही. आता रोजचाच प्रश्न, सकाळी लवकर उठायचं आणि टिफिनला रोज काय द्यायचं. तर आज मी मस्त अशी कॉर्न रेसिपी ट्राय केली होती. इन्स्टंट बनते आणि हेल्दी देखील आहे. तर इथे मी कॉर्न आप्पे बनवले होते. तर त्यासाठी मी इथे स्वीटकॉर्न घेतलं, त्याला व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं. मिक्सरला लावताना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मी लसूण घातलं होतं. त्यानंतर त्या बॅटरमध्ये थोडासा रवा आणि बेसन घालायचं आहे, आवडीनुसार मसाले घालायचे आहे, दही घालायची आहे आणि बेकिंग सोडा घालून या बॅटरला मस्त असं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर आप्पे जसे तयार करतो ना त्याचप्रमाणे त्याला व्यवस्थित ग्रीस करून घेतलं आप्पे पॅनला आणि त्यामध्ये थोडीशी तीळ घातली आणि मस्त असं बॅटर आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलं आणि मस्त असे इन्स्टंट आप्पे रेडी झाले होते. खायला अगदी टेस्टी लागतात. तुम्ही जर कधी मुलांना या प्रकारची रेसिपी खाऊ घातली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे माझा मस्त टिफिन रेडी आहे. तर तिची पहिले बॅकपॅक रेडी केली आणि तिला रेडी केलं. आता माझे मिस्टर तिला सोडून देणार आणि त्यानंतर मला नवऱ्याचाही टिफिन रेडी करायचा असतो, कारण यांनाही 9 वाजता ऑफिसला जायचं असतं. तर इथे मी मस्त आज मसाला ढेमसाची भाजी बनवली होती. बरेच जणांना ढेमसं खायला आवडत नाही, पण तुम्ही या प्रकारे मसाला ढेमसाची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, घरात ते नक्कीच आवडीने खातील. तर इथे मी काय केलं की मोठा कांदा, त्याचबरोबर टमाटर आणि जे ढेमसातलं गर असतं ना ते, त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर मिक्सरला घालून आपल्याला तेल सुटेपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आवडीनुसार मसाले घालायचे आहे आणि इथे एक मी सिक्रेट मसाला घातला आहे, तो म्हणजे बिर्याणी मसाला. तर ही भाजी खायला अगदी टेस्टी लागते. जर का तुम्हाला ढेमसं खायला आवडत नसेल तर अशा प्रकारे एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. या व्यतिरिक्त असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा.